गुरुवारी झालेल्या बाजार समितीच्या सभापती उपसभापती पदाच्या निवडणुकीत माजी जिल्हा परिषद सभापती गणेश आरेकर तर उपसभापतीपदी रवींद्र देशमुख यांची एकमताने अविरोध निवड करण्यात आली. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात ही प्रक्रिया पार पडली. यावेळी सर्व नवनिर्वाचित संचालकांसह माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप उपस्थित होते. 28 एप्रिल रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक पार पडली आणि माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वातील काँग्रेस प्रणित सहकार पॅनलने 18 पैकी 17 जागा निवडून आणत एक हाती सत्ता मिळवली होती. आज झालेल्या सभापती उपसभापती पदाच्या निवडणुकीसाठी सकाळी 11 वाजता सर्व नवनियुक्त संचालकांची बैठक माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्या घरी पार पडली. त्यावेळी सर्व संचालकांनी एकमताने गणेश आरेकर आणि रवींद्र देशमुख यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. त्यानंतर बाजार समितीत जाऊन प्रशासकीय प्रक्रियेद्वारे सभापती उपसभापती पदाची अधिकृत घोषणा करण्यात आली. त्यानंतर सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करीत एकमेकांना पेढे भरविले. तर प्राधिकृत अधिकारी प्रीती धामणे आणि MSM Mansute, सहाय्यक अधिकारी सहाय्यक निबंधक कार्यालय यांनी प्रक्रिया पार पाडली. यावेळी नवनियुक्त संचालकांसह सुभाष अग्रवाल व श्यामसुंदर पनपालिया, सुरेंद्र जाधव, प्रशांत कोल्हे, प्रभाकर वाघ, हरिभाऊ गवई, तेजस बेंडे, पूजा श्रीनिवास, बंडू देशमुख व वर्षा वाघ, वसंत गाडवे, अतुल चांडक, मंगेश धावडे, राजेंद्र राजनेकर, रामेश्वर वानखडे, रावसाहेब शेळके यांच्यासह अमोल होले, हर्षल वाघ, प्रदीप वाघ, भानुदास गावंडे, शिट्टू सूर्यवंशी, वैभव गायकवाड, निवास सूर्यवंशी, गोविंदराव देशमुख, प्रमोद देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.